विधानसभेपर्यंत सगळेजण या पेटत्या मशालीवर काय तेल टाकणार असं वातावरण असताना येणारी विधानसभा सुद्धा प्रचंड जातीयवादाच्या ह्याच्यामध्येच होईल असं वाटतं. एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता एक निश्चित आहे की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार येणार नाही. आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्याचं एक कारण असं बेसिक की जी मशाल तुम्ही म्हणताय पेटती मशाल आहे, ती मशाल अत्यंत मजबूत हाताच्या मनगटामध्ये आहे आणि त्याच्यासाठी जी तुतारी वाजवण्याची भूमिका आहे, म्हणजे विजयाची तुतारी वाजत असताना, विजयाची मशाल पेटत असताना त्याच्या पाठीमागे जे बळ आहे ते मजबूत हाताचं बळ आहे आणि हाताला जी ताकद देशात भेटली आहे, तुम्ही बघितलं की देशामध्ये राहुल गांधी ज्या ताकदीनं आलेत, तुम्ही राहुलजी गांधीबद्दल म्हणत होतात की तो पप्पू आहे, तो विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही, त्यांच्याबद्दलची पंतप्रधानांची विधानं निवडणुकीपूर्वीची जर तुम्ही बघितली असेल तर आपण किती बालिश ठरलेलो आहोत हे पंतप्रधानांच्या चेहऱ्यावरून काल दिसतंय. लोकसभेमध्ये ज्या ताकदीनं राहुलजी गांधी यांनी नीटचा प्रश्न मांडला असेल, काल हिंदुत्वाच्या विषयावर त्यांनी बोलले असतील, मला वाटतं की या देशामध्ये काहीतरी असं घडलंय की लोकांना हे आवडत नाहीये एक अतिरेक, आणि म्हणून मोदींचा अतिरेक लोकांना आता महाराष्ट्रात तर बिलकुल आवडणार नाहीये. महाराष्ट्रातलं चित्र सगळं बदललेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करणारे आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, विजय वडेट्टीवार साहेब असतील, यांनी ठरवलेलं आहे की कोणत्याही स्थितीमध्ये यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आणि त्याला ताकद जी बळ मिळतंय, सहकार्य मिळतंय ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. या सगळ्या नेत्यांनी एकत्रितपणे सामूहिकपणे हा विचार पुढे घेऊन जाण्याचा निर्णय केलेला आहे आणि म्हणून ही निवडणूक कोणत्याही स्थितीमध्ये, कोणत्याही वातावरणामध्ये जरी झाली तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल करणारी जी मोठी भूमी ती मराठवाडा आहे आणि मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला अधिक चांगली ताकद मिळणार आहे. आणि म्हणून आपण सगळेजण पाहाल की आत्ता विधान परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा जो काही परिणाम बघितला तुम्ही, 2 जागा उद्धव ठाकरे साहेबांच्या आल्या परवा, म्हणजे मुंबईतल्या दोन्ही जागा उद्धव ठाकरेंनी जिंकल्या MLCच्या, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की वातावरण काय आहे.
नाही.